नमस्कार मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो पुसेगावच्या हिंदकेसरी पारंपरिक मैदानामध्ये. या मैदानामध्ये कोणती कोणती बैल आलेत भाग एकच्या मार्फत आपण पाहिलं, परंतु अजून बैल या मैदानात दाखल होत आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. गाव कोणतं तुमचं?
रामसवाडी
रामोशीवाडी. बरं बरं, काय मुक्कामी होतं काय?
हा
बरं बरं, कोणता बैल आणलाय आज?
सुलतान.
सुलतान आला मित्रांनो रामोशीवाडीचा. थंडी वाजून आहे म्हणून त्याला हे केलंय काय?
हा
बर, आज कसं काय नियोजन असणार आहे सुलतानचं काय?
केला पायरा
बर बर, दिसेल थोड्या वेळात. हा चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. चला, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. लक्ष्मीनगर.
बरं, आज कोणता बैल आणलाय काय?
संग्राम एक्केचाळीस एक्केचाळीस.
संग्राम आला मित्रांनो लक्ष्मीनगरचं. आज कसं काय नियोजन, पायरा वगैरे काय?
काय नियोजन एकदम परफेक्ट केले.
बर बर,
बाहेर घ्या.
लक्ष्मणराव काय?
संग्राम एक्केचाळीस.
संग्राम एक्केचाळीस. आज पहिलंच पहिल्यांदाच पुसेगावमध्ये आलाय का कसं काय?
हा, पहिलंच आमचं मैदान पुसेगाव.
पहिलंच मैदान. बर, कसं वाटतंय काय? फाटी वगैरे पाहिली का नाही काय?
एक नंबर फाटे.
व्यवस्थित आहे.
हम्म.
किती वेळ गटात पळणार आहे?
दोन नंबर.
दुसऱ्या गटात. चालतंय, शुभेच्छा. तडसवाडीचा पाखऱ्या सुद्धा आलाय बघा. पलीकडचं तुमचं आहे की नाही? चला, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
किशोर.
बरं, कोणता बैल आणलाय आज?
साजन आणि सुंदर.
साजन का? हा, कुठलं गाव?
किशोर तालुका पिशोर.
कुठ कुठल्या गावाचं बैल आहे?
पिशोर तालुका तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर.
पिशोर ताल छत्रपती संभाजीनगर. बरं बरं, आज कसं नियोजन असणार आहे?
नियोजन हे राजा एम एम नानाचा.
राजा कुठलं? एम एम नानाचा राजा. चांगला पायरा आज.
हो, याला शंकर.
ह्याचा शंकर का बसला? हा, बरं. कसं वाटतंय मैदान वगैरे काय, फाटी व्यवस्थित?
नमस्ते.
चालतंय, शुभेच्छा.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
गुरसाळे.
बरं, कोणता बैल आणलाय आज?
हिरा आणि सोन्या.
मित्रांनो, गुरसाळीचा सोन्या सुद्धा आलाय बघा. आणि हा हिरा का? बर, आज कसं काय नियोजन कसं आहे?
आज घरचीच गाडी आहे.
घरची गाडी सोन्या आणि हिरा.
हो. हां, पहिल्यांदाच नियोजन झाले.
पहिल्यांदाच नियोजन झालंय का पहिले? पहिल्यांदाच.
हां, आज मुक्कामी होतो का रात्री झालं.
मुक्कामीच होतं का इथे? बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
नाळेवाडी, सातारा मार्गाव.
बरं बरं, कोणता बैल आणलाय आज?
शंकर आणि आदत डार्लिंग आणला.
हा शंकर का आणि हा डार्लिंग का?
आदत आहे.
नाव जोरात ठेवले आहे, वेगळंच ठेवलं नाव.
हो
हा, कुठली कुठली मैदान झाली ह्याची काय डार्लिंगची काय?
हो. मैदान ह्याचं हे मोठं पहिलंच आहे.
पहिलंच मैदान.
त्याच्यानंतर पळशीचे झालेत, कोरेगावचं झालं आणि खिंडवाडीचं झालं.
बरं बरं बरं, आज कसं काय पायऱ्याचं नियोजन वगैरे काय?
मैदानात आपण जास्त काय चालत नाही, घरचीच गाडी आहे, घरची.
घरची गाडी पळणार आहे. डार्लिंग आणि ह्याचं नाव काय?
शंकर.
शंकर पळणार आहेत मित्रांनो.
मालक तिथे बघा,
बर, काय चालू आहे?
जयदीप ते मालक आहे.
स्वयंपाक चालू आहे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. चला, काय थंडी वाजते काय?
धन्यवाद.
थंडी नाही, कमी आहे आज.
थंडी कमी या पण आपलं बैलासाठी.
हां, बर बर, उभेसाठी.
हा हा, उभ्यासाठी केली आहे.
नाव काय राजा.
राजा.
गाव कोणतं?
कवटळी, इंदापूर.
बर बर, लांबून आलाय.
हा, नंबर आले.
आज कसं काय नियोजन असणार पायऱ्याचं काय?
आज नियोजन आहे की
कुठलं पहिले?
ह्याचा आहे.
छत्रपती संभाजीनगरचा लक्ष पळणार आहे मित्रांनो सोबत.
औरंगाबादचा लक्ष आहे. हा,
आज पहिल्यांदा जोडी पळणार आहे का? पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच पळणार आहे.
बरं बरं. किती वेळ गटात आहे आज?
अकरामध्ये तिसरं तास आहे.
बरं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
कुठल्या खांदी पोहतो?
उजवीनं.
उजवीन. चला, नो कोराळ्याचं शंभू पण आलाय बघा या पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये. काय लांबून आलाय की? बरं बरं. आज कसं नियोजन असणार आहे काय?
नाशिकचा आहे पलीकडे सोन्या म्हणून.
नाशिकच्या सोन्यासोबत पळणार आहे मित्रांनो आज. चला, शुभेच्छा दादा तुम्हाला.
नमस्कार.
गाव कोण तुमचं?
वडगाव निंबाळकर.
बर, ह्याचं नाव काय?
सोन्या.
सोन्या आला मित्रांनो वडगाव निंबाळकरचं. आज कसं काय नियोजन, पायरा काय?
नियोजन अं, मावळातला बैल.
बर बर बर. कसं वाटतंय मैदान वगैरे, फाटी वगैरे?
मैदान ओके, फाटी ओके, जुनं मैदान.
हां, पहिल्यांदाच आलंय का पुसेगाव मैदानात?
हा, पुसेगाव मैदानात पहिल्यांदा झालाय.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. गाव कोणतं तुमचं?
भरपूर मग
बर, कोणता बैल आणलाय आज काय?
बेवरे आणलं.
बेवरे आलाय मित्रांनो. आज कसं काय नियोजन बेवरेचं काय,
नियोजन आहे चांगलं आहे.
पायरा वगैरे काय?
पायरा नाही सांगता येणार.
बर बर, चालतंय, शुभेच्छा. गुळुंचीचा शाहीर सुद्धा आलाय बघा या पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये. नमस्कार दादा, काय म्हणताय आज कसं काय नियोजन वगैरे काय?
आज नियोजन आहे ना.
कुणासोबत पायरा आहे काय?
पहिला आपले शेटलाच माहिती.
ऐ- बर, हे जी अ, कु- मैदान कुठली झाली चालू सीझनची काय?
चालू सीझनला गुळूंच्यात एक राहिलाय, जे आमच्या गावचं मैदान आहे तिथं गुळूंच्यात एक राहिलाय.
बर बर.
अजून आदतमध्ये बऱ्याच ठिकाणी राहिलाय. पश्चिम महाराष्ट्र तिकडे ह्याला मैदान होतं ना खंडाळा, तिथं तिथं पण राहिलं.
बर
तिथे एक नंबरचे टू व्हीलरचं मानकरी.
बर बर बर. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. कुठल्या खांदी पोहतो हा?
दोन्ही खांदी. दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी. बर, चला मित्रांनो, कर्जत कोपर्डेचा शंभू पण आलाय बघा या पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये.
शाहीर गुळूंच्या.
नमस्कार, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार.
कोपर्डे कर्जत.
कोपर्डे. अं, आज पहिल्यांदाच आलाय का या भागात?
हो.
बर, आज नियोजन पायरा वगैरे कसं असणार आहे?
ठीक आहे, सरांना हे मालक आहे.
कसं नियोजन?
नियोजन पायरा आपला लोणीचा बैल आहे, सो सोमा.
बर बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. गाव कोणतं तुमचं? कुठलं?
कुर्डवाडी.
कुरुडवाडी. नाव काय याचं?
ह्याचा ठाकूर आहे, त्याचा वायसर आहे.
ठाकूर वॉयसर आलेत मित्रांनो. आज कसं काय नियोजन, पायरा वगैरे काय?
घरचीच गाडी.
घरची गाडी पळणार आहे. ठाकूर वॉयसर पळणार आहेत मित्रांनो, घरची गाडी. चला, शुभेच्छा. नमस्कार भाऊ, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. आबाडावर आबाचवाडी.
बर, आज कोणती बैल आणलेत कसं काय?
महाराज आंधरवाडीचा आणि कोरुळचा राजा.
मित्रांनो, अंधारवाडीचा महाराज आलाय बघा. आणि पलीकडचा?
पलीकडचा आंधरवाडीचा महाराज, अलीकडचा राजा.
बर बर. आज कसं काय नियोजन असणार, पायरा वगैरे काय?
पायरा तीच पायरा दोन्ही. हो महाराज आणि हो राजा.
दोन्ही घरची गाडी आहे का? बर बर. कसं काय पहिल्यांदाच नियोजन झालंय का ह्याचं? दु- दुसरे कुठल्या मैदानात प- पळेल?
दुसरी बारी वेगात राहिली होती गुलालात, त्याच्यावर हित आणली आम्ही.
बर बर. किती वेळ गटात पळणार आहे आज?
तर आज त्रेसष्ट मध्ये.
त्रेसष्ट मध्ये. लवकर आला आज तरी.
हो, लवकर आले.
बर बर.
इथे येऊन विश्रांती तरी.
अं, तुम्ही स्वतः ड्रायव्हर आहात, बरोबर?
हो.
या अं, मैदानामध्ये जवळपास अकराशे नव्याण्णव गाड्यांची नोंद झाली, एवढी बघितली का यापूर्वी?
नाही, पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच. बर बर. काय इतिहास काय सांगाल पुते पुसेगावचं? म्हणजे अं, गाड्या यापूर्वी कुठल्या गुलालामध्ये ठेवलेत काय तुम्ही वगैरे?
नाही, पहिल्यांदाच आलोय मी पुसेगावला.
पहिल्यांदा झालंय का?
हो.
बर बर, चालतंय, शुभेच्छा. मग पूर्ण महाराष्ट्राचा लाडका नवम हिंद केसरी बकासूर सुद्धा दाखल झालाय बघा या पुसेगावच्या हिंद केसरी मैदानामध्ये.
तिकडे बांध, तिकडे बांध त्या साईडला.
मोहिल शेठ, मोहिल शेठ लवकर आला म्हटले. बर बर. काय वाटतंय, सकाळीच गर्दी चालू झाली हा?
हो.
अं, बरेच जणांचे प्रश्न आहे, कसं काय नियोजन असणार आहे? काय
चांगलं नियोजन.
चांगलं नियोजन आहे ना? कळेल थोड्या वेळातच. किती वेळ गटात पळणार आहे तरी?
एकोणचाळीस.
एकोणचाळीसमध्ये. मित्रांनो बघा, सकाळीच गर्दी सुरू झाली बघायला बकासूरला. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात.